नमस्कार. अदर पुनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्हच्या माध्यमातून आपण पुणे शहराची स्वच्छता करत आहोतच. आता या आषाढ महिन्यामध्ये जी आपली सर्वांच्या आवडीची किंवा सर्वांनी ज्यांची वाट पाहिली आहे अशी आषाढवारी आता येऊ घातलेली आहे. 21 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत पुणे शहरामध्ये आपण सुमारे 12 ते 15 लाख वैष्णवजनांचं स्वागत करणार आहोत वारकऱ्यांच्या रूपामध्ये. हे वारकरी ज्या वेळेला पुणे शहरातून पुढे जातात तेव्हा अनेक भाविक लोक किंवा भक्तमंडळं त्यांना खाद्यपदार्थांचं वाटप करतात आणि त्या खाद्यपदार्थांचं डिश म्हणा किंवा त्याचे वेस्टणं रस्त्यावर पडून त्याचा कचरा तयार होतो आणि तो कचरा हा वारीच्या मागे ताबडतोब स्वच्छ करून नागरिकांसाठी स्वच्छ रस्ते उपलब्ध करून देणं हे अदर पुनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्हमधलं दरवर्षाचं एक महत्त्वाचं काम आहे. पुणे शहरामध्ये दिघीपाशी जिथे वारी पालखी प्रत्यक्ष आपल्या शहरामध्ये दाखल होते तेव्हापासून ते शहरातून बाहेर जाऊपर्यंत आपण वारीच्या वारी मार्गाची, पालखी मार्गाची स्वच्छता करतो. पुणे शहरामध्ये यंत्रणा उपलब्ध असते, स्वयंसेवक आहेत आणि लोकांचं या बाबतीचं जनजागृती पण आहे. त्यामुळे पुणे शहरामध्ये जरी संख्या जास्त असली तरीसुद्धा आपल्याला स्वच्छतेच्या कामामध्ये चांगलं यश मिळतं. पण वारी जशी पुणे शहर सोडून पुढच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत जाते तेव्हा ग्रामपंचायतीकडे एका दिवसासाठी 8-10 लाख लोकांची व्यवस्था करण्यासाठीचं मनुष्यबळ किंवा तांत्रिक बळ नसतं. हे ओळखून गेले 6 वर्ष झाले आपण पुण्याच्या बाहेर यवत आणि सासवड या दोन मार्गांवर आपण आता हीच वारीची स्वच्छता देतो आहोत. माझी वारी स्वच्छ वारी या उपक्रमाला सुरुवात केल्यापासून आपल्याला स्वयंसेवकांचं खूप मोठं बळ मिळतं आणि त्यानुसार आपली संपूर्ण यंत्रणा जवळपास 150 वाहनं आणि 250 ते 300 लोक जोपर्यंत कचरा रस्त्यावर कचरा आहे तोपर्यंत आपण या मार्गाची स्वच्छता करतो. मागच्या वर्षी सुमारे 180-185 टन कचरा आपण या पालखी मार्गावरून उचलला आणि त्यावेळेला आपण कुठल्याही काळ वेळेचं बंधन न घेता, त्याचा कुठलाही विचार न करता आपण पालखी मार्गाची स्वच्छता करतो. यामध्ये जशी आमची यंत्रणा आणि आमचे स्वच्छता सैनिक सहभागी होतात तसेच आम्हाला स्वयंसेवकांचा खूप मोठा याच्यामध्ये मदत मिळते. या वारी मार्गाच्या स्वच्छतेसाठी जर कोणाला स्वयंसेवक म्हणून जर सामील व्हायचं असेल तर आमच्या वेबसाईटवर आपण व्हिजिट करून रजिस्टर करू शकता, तिथं दिलेल्या ईमेल IDवरून ईमेल पाठवू शकता किंवा आमच्या कुठल्याही सुपरवायझरला किंवा सहकार्याला भेटून जर आपली इच्छा व्यक्त केली तर या कशा प्रकारचं काम करू शकतो आणि कसं नियोजनबद्ध आपण ही स्वच्छतेचं काम करू शकतो याबद्दल माहिती दिली जाईल.
आपण स्वच्छ स्वयंसेवकांना हँडग्लोव्ज देतो, त्यांना बॅग देतो आणि त्यांनी कलेक्ट जो काही गोळा केलेला कचरा आहे तो घेऊन जाण्यासाठी वाहतुकीची सोयसुद्धा आपण करतो. या मार्गावर आत्तापर्यंत ज्या लोकांनी आपल्याला मदत केली त्या लोकांच्याकडून आम्ही आता ज्या लोकांना भेटायला सुरुवात केली आहे त्यांच्याकडून सुद्धा चांगला आत्ता प्रतिसाद मिळतो आहे. वारी मार्गावर लोकांना कचरा टाकण्यासाठी आपण तात्पुरत्या बिन पण तयार करतो, बांबू आणि ग्रीन नेटच्या, म्हणजे त्या पुन्हा पुन्हा वापर करता येतात, त्याचा कचरा होत नाही. आणि हे काम अदर पुनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्हच्या माध्यमातून अव्याहत चालू आहे. धन्यवाद.